तरी दोन हजार पंचवीस रोजी बार्शीशहर पोलीस ठाणे येथे अलिपूर रोड वरील प्रवीण गव्हाणे हे पोलीस स्टेशन आले आणि त्यांनी सांगितलं की त्यांच्या जिराच्या शेतामध्ये एक महिला स्त्री जातीचे पीक पडून आहे आणि त्याची खूप दुर्गंधी सुटलेली आहे. मग मा अशी माहिती मिळाल्यानंतर त्यांच्या माहितीवरून बार्शीशहर पोलीस ठाणे येथे अकस्मात मदत नंबर सात ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल केला आणि सदरचा अकस्मात मदतीचा तपास सपोनि जाधव साहेब यांच्याकडे दिला. घटनास्थळी आम्ही DY पी साहेब आणि जाधव गेलो होतो. तर स्त्री जातीचे पेट हे खूप दिवसापूर्वीचे साधारणतः पंधरा दिवसापूर्वीचे असल्याचे अं doctor नी पाहून कळवले. त्या माहीत एकदम बुडलेल्या अवस्थेत होते आणि कसल्याही पद्धतीची उबळ फुटत नव्हती. तरी पण जाधव साहेब त्याचप्रमाणे अं जी team होती अं भैरे, सत्यपुरे, आबिपवार आणि आडतुस या सर्वांनी खूप मेहनत घेतली.

भाष्य पुलिस थाने या algum crim criminal जाधव साहेबांनी विशेष विनंती दिली जाधव साहेब हे तो गुन्हा कसा ओळखता सांगला या ट्रान्सपोर्टचं आम्ही सपोर्ट करतो तो निवासी आहे आमادله राजन सुनिष ते गुन्हा

कहानी क्या पता नहीं इतना इधर एक तरफ के लगाव दोनों को भी हर उन्होंने इतना है कि मानता हूँ कि इसको लगाएंगे जब हम उनके कारी साक्षर भूमि मानिए विश्वविद्यालय शायनी दोस्त बात दो हजार पॉइंट चुनिंदा और बीएमएस दोस्त बात और दो हजार पॉइंट